जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय एकोणीस वर्षाखालील शालेय मुला मुलींच्या मल्लखांब स्पर्धेचं आयोजन मिरज इथे करण्यात आलं या स्पर्धेसाठी कोल्हापूर पुणे मुंबई नाशिक छत्रपती संभाजीनगर अमरावती नागपूर आणि लातूर अशा आठ विभागामधून स्पर्धकांनी सहभाग सा घेतला सांगी गटात मुलींच्या विभागात मुंबई विभागानं प्रथम पुणे विभागानं द्वितीय तर कोल्हापूर विभागानं तृतीय क्रमांक पटकावला आहे मुलांच्या गटात कोल्हापूर विभागानं प्रथम पुणे विभागानं द्वितीय आणि मुंबई विभागानं तृतीय क्रमांक मिळवला स्पर्धेच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते पार पडला विजय खेळाडू आता उज्जैन म्हणजे मध्य प्रदेश इथं होणाऱ्या राष्ट्रीय मल्लखांब स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहेत एकोणीस वर्षाखालील शालेय मल्लखांब महाराष्ट्र संघाची निवड याप्रमाणे मुलींचा संघ समीक्षा सुरडकर मुंबई त्यांना श्री जाधव मुंबई आणि खुशी पुजारी मुंबई कृष्णाली क्षीरसागर कोल्हापूर मुलांचा संघ आयुष कळंग काळंगे कोल्हापूर वेदांत कदम कोल्हापूर निरंजन अमृते मुंबई वेदांत वाडेकर पुणे याप्रमाणे मराठी एस न्यूज साठी अजून इम्रान मुल्ला राज्यस्तरीय मुला मुलींची च्या अनुषंगाने आज जी स्पर्धा झालेली आहे ती सांगली इथे अत्यंत खेळेमिळीच्या वातावरणात झालेली आहे सर्व मुलांनी आणि मुलींनी अत्यंत उत्कृष्ट असा आपला परफॉर्मन्स दिलेला आहे मलखांब ही आपली जुन्या काळापासून असलेली आपली विद्या आहे आणि मला या मुलांमध्ये दिसलं ते म्हणजे त्यांचा फोकस परिश्रम आणि जलावंधना की सेन्स ऑफ टायमिंग अत्यंत उत्कृष्ट आहे मला असं वाटतं की महाराष्ट्रातली ही जी टीम आता निवडली जाईल ती नक्कीच देशपातळीवर सोन्याचा ध्वज किंवा सोन्याची पताका फडकावूनच परत येईल या सर्व विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी मी त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि जिल्हा क्रीडा कार्यालयाने विशेष आपले जिल्हा क्रीडा अधिकारी सर्व पंच शिवछत्रपती पुरस्कार विजेते सर्व यांनी खूप अत्यंत चांगल्या पद्धतीने अत्यंत निस्पृहपणे आणि अचूकपणे या खेळाचे निकाल दिले त्याच्यासाठी मी त्यांचेही अभिनंदन करतो धन्यवाद <laughs>